नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात, म्हणजे दिवस संपत आलेला आहे. मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, जिमला जाऊन आले आणि आता आम्ही दोघं चाललेलो आहे गणपती बाप्पाच्या मंदिरात. आज संकष्टी चतुर्थी आहे. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. नीतू तिच्या आजीसोबत मंदिरात गेले भजन करायला, तर सगळ्यात अगोदर तिला घेऊया आपण. नीतूला घेतलंय आणि मंदिरात निघालोय, तर थोडा थोडा पाऊस यायला लागलाय म्हणून एका झाडाखाली थांबलोय. जायचं ना बाप्पाला जायचं. थोडं छान आवरून बाहेर गेलो मंदिरात जाण्यासाठी आणि पाऊसच यायला लागला, त्यामुळं जवळच असलेल्या एका मंदिरात दर्शन घेतलं आणि आता घरी आलोय. सगळ्यांना खाण्यासाठी मस्त गरमागरम अशी मका भाजले. पाऊस आणि मका याचं कॉम्बिनेशन खूप भारी आहे. कोणाकोणाला आवडते अशी भाजलेली मका कमेंटमध्ये नक्की सांगा. नित्तूला खाऊ खायला बोलवलं तर नित्तू काय घेऊन आली? आ चेअर घेऊन ये बाबू तुझी चेअर. चेअर कुठे आहे तुझी? तू सांग काय आहे. आ काय आहे? काय काही काय नीट सांग ना, काय आहे? पास्ता. हां, पास्ता आहे का तेव्हा तो? नीट सांग. आठव आठव काय आहे? काय? येस, करेक्ट, मका आवडते ना तुला? हां, चेअर घेऊन ये बसायला जा. कशी आहे ग? काय करायचं तुला? कसं असतं चाल शिकी शिकी, दाखव मला एकदा. असं आहे का चाल शिकी शिकी? अहो नीतू कुठे गेली? इकडे लपून बसले बाळ. काय लाड करते बाळ बाबाचं. तर या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र झालेलो आहे आजची गेम खेळण्यासाठी. आजची गेम आहे ती थोडीशी अवघड आहे, त्यामुळे मी आणि nikhil आमच्या दोघातच खेळणार आहे आणि जो कोणी जिंकेल तो दुसऱ्याला 500 रुपयाचं बक्षीस देणार आहे. आणि यांना अजून गेम माहीत नाही, आता मी गेम सांगते. गेम अशी असणार आहे, आपण लंगडी घालत खाली ठेवलेल्या 5 वस्तू उचलायच्या आहेत. 5च वस्तू असणार, त्या वस्तू उचलायच्या पाय न टेकवता. दोघं पण जिंकलो तर मग बक्षीस नाही कोणीच कोणाला द्यायचं, पण एक जण जिंकलं तर बक्षीस मिळेल.
ठीक ठीक आहे, ठीक.
आणि नित्तू असणार आहे लिंबू टिंबू. आजची गेम आत्या खेळणार नाहीत कारण त्यांच्या पायाला थोडंसं लागलंय, त्यामुळे. गेममध्ये पहिला नंबर असणार आहे nikhil mahamuni यांचा आणि आता ते खेळायला सुरुवात करतायत. आपल्या वस्तू ठेवलेल्या आहेत मी अशा खाली, रिमोट आहे, चष्म्याचं बॉक्स, चिकटपट्टी आहे, पेन आहे आणि कोलगेट. तरी एक एक वस्तू त्यांना उचलायची आहे. Are you ready?
Yes.
1 2 3 start. पाय टेकवायचं नाही ही अट आहे आणि वस्तू पडू द्यायच्या नाहीत. ओ my God, जमलं की, जमलं की. छान छान छान. आता माझा नंबर. हे बघा nikhilचं कसं मांडणं आहे. घरात सगळीकडे वस्तू फेकल्यात आणि आता मला उचल म्हणतं. चिटिंग नाही, चला नीट ठेवा.
दिसत आहे की.
तुम्हाला कुठे मांडलेलं तिथे मांडा. चला.
आता kalyaniचा नंबर आहे. Are you ready?
Yes.
Okay, 1 2 3 start.
Cheating का केली?
काय काय काय?
चिटिंग का केली? एवढ्या लांब का फेकले कोलगेट?
<laughs>
मिळवलेल्या आहेत मी देखील सगळ्या वस्तू.
Yes.
आता मी तुझा number.
Nitu, are you ready? 1 2 3 start.
Next. हा, कशा उड्या? ये,
<laughs>
छान छान छान. आणि अशा प्रकारे आजच्या गेमची विनर झालेली आहे nitya.
Nitu.
नीत तुला कुठलीही गेम एवढी आवडते ना की ती परत एकदा खेळायचं म्हणते. चालेल? हां, 1 2 3 start. Come on, yes, come on Babu, yes, very good. Pant कशी पकडते Nitya. Come on, come on, come on, yes, very good. ये नित्तूने सगळ्या वस्तू उचलल्या आणि नित्तू जिंकली. आजच्या जेवणासाठी मी हे बनवलेलं आहे मिक्स व्हेजिटेबल सूप. नित्तूसाठी हे पनीर फ्राय बनवलेले आहेत. बघू आता नित्तू खाते का, नाही खाल्ले तर मग आम्हीच खाणार. धर लवकर, खा खा पटकन. नित्तू तुझी टिकली दाखव ग. नित्तून बघा केवढी मोठी टिकली लावली. आजीची टिकली तिला लावायला खूप आवडते. हात काढ बघू. छान दिसते ना. आता नित्तूला मी कलर शिकवणार आहे. या माझ्या हातामध्ये कलरच्या पेन्सिल आहेत. नित्तूला पण कलर शिकवूया. नित्तू, this is black म्हण ना, ब्लॅक. रेड म्हण, रेड. ब्राऊन म्हण, ब्राऊन. पकड ना, ब्राऊन म्हण, ब्राऊन. उठवून बघते नित्तू कलर. हां, येल्लो म्हण ना, येल्लो. ग्रीन, ब्ल्यू. तुझा फेवरेट कलर कोणता नित्तू? ब्ल्यू. बर, काय करायचं आता? दे माझ्याकडे, मी सांगते. This is red colour. Red. हां, next. This is yellow colour. Next, this is black colour. Next, this is brown colour.
This is green color. Next, this is blue color, Nitu's favourite color. चला नीतू, मी तुला तुझं नाव शिकवते. My name is.
I
आता नीतू आपली झोपणार आहे. बाय बाय कर सगळ्यांना. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. अजून होळी खूप लांब आहे बाळा.
काय?
होळी खूप लांब आहे.
मला हॅपी होली.
हॅपी होली बच्चा, हॅपी होली बच्चा.